बालमित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे अक्षरगट क्रमांक नऊ, हा अक्षरगटातील शेवटला अक्षरगट आहे नऊ आणि आपल्याला परिपूर्ण वाचन येण्यासाठी हा अक्षरगट खूप महत्त्वाचा आहे. या अक्षरगटामध्ये सर्वात जास्त आपल्याला अक्षरे दिलेले आहेत आणि त्या सर्व अक्षरांची आपण इथे माहिती घेणार आहे. पहिलं अक्षर आहे श, मग आहे ज्ञ, या, याचं हे चिन्ह आहे बाजूला, स्वरचिन्ह म्हणतात त्याला. आ, आचं स्वरचिन्ह आहे. अम, अमचं बाजूला स्वरचिन्ह आहे, याला अनुस्वारसुद्धा म्हणतात. आहा याचंसुद्धा स्वरचिन्ह आहे. तर बघा, आता या अक्षरगटातील पहिलं जे अक्षर आहे ते आहे श. या शचा आपण माहिती करून घेणार आहे, कशा प्रकारे शचं लेखन होते, कसे स्ट्रोक आहेत, हे सर्व जाणून घेणार आहे आपण श. तत्पूर्वी तुम्ही जोपर्यंत स्क्रीनवर आहे तोपर्यंत म्हणायचं आहे आपल्याला. आता बघा श, बघा त्यांनी काय केलं आहे, पहिल्या नंबरवर बघा त्यांनी असा खाली तोंड असलेला त्यांनी असा गोल केलेला आहे. बघा, खाली तोंड असलेला गोल केला आहे आणि मग त्याला जोडून उजव्या बाजूला त्यांनी असा अर्धगोल नेला आहे आणि त्याला कैची का म्हणजे असा कैचीसारखं करून एक तिरपी रेषा खाली काढलेली आहे. तीन नंबरमध्ये काय केलं त्यांनी, एक उभी रेषा त्यालाच जोडलेली आहे आणि वर आडवी रेषा दिलेली आहे. बघा आता इथे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. इथे त्यांनी असे उलटे चारचा आकडा केल्यासारखा केला आहे. म्हणजे त्यांनी उजवीकडून सुरुवात करून डावीकडे अशी एक अर्धगोलाकार रेषा नेलेली आहे, अर्धगोलाकार आहे ते, आणि त्यालाच त्या पूर्ण असा गोल तयार करून थोडीशी डावीकडे रेषा काढलेली आहे आणि मग त्याला इथे कैचीसारखा आकार देऊन एक तिरपी रेषा काढलेली आहे आणि त्याला काय केलं त्यांनी जोडलेलं आहे, एक उभी रेषा आणि वर आडवी रेषा दिली आहे. अशा प्रकारे इथे श तयार केलेला आहे. आता इथे बघा, तुम्हाला हे काय करायचं आहे, घोटू घोटू लिहायचं आहे. पेन्सिलने प्रत्येक स्ट्रोकवर घोटायचं आहे आणि परिपूर्ण जोपर्यंत आपल्याला श काढता येत नाही तोपर्यंत आपल्याला घोटीवरच काम करायचं आहे. मग घोटून झाल्यानंतर आपल्याला वाटलं की मला आता ह्या क्षत्रिय श आहे जो चांगल्या प्रकारे आला, तर आपल्याला मग दोन रेघेमध्ये लेखन करायचं आहे. आता याच्यावर शब्द जे आहेत शब्द तयार होतात चित्ररूपाने ते पाहूया. पहिला आहे बक्षीस. बघा श मधामध्ये दिला आहे बक्षीस, शब्द आहे बक्षीस.
दुसरा आहे पक्षी, शेवटी श आहे पक्षी. माझ्या मागून म्हणायचं आपल्याला पक्षी. आता बघा या जो श आहे क्षत्रिय श, याच्यावर काही काही शब्द जे आहेत ते बघूया. रक्षण म्हणा माझ्या मागे, क्षितिज, क्षेत्र, क्षत्रिय. आता आपण याच्या पहिले जे व्हिडिओ पाहिले, तुम्ही जे व्हिडिओ पाहिले त्यामध्ये सर्वांना सांगितलं की कसा सराव करायचा हे महत्त्वाचं आहे, की कसा सराव करायचा. पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला जी जिथे जिथे हे श दिसत असेल तिथे काय करायचं आहे, गोलाकार करायचा आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे श श असा तुम्ही विचार करत जाल, लिहत जाल, गोला करत जाल तर तुम्हाला चटकन तो श लक्षात येईल आणि शब्द शोधायचे आहेत. आता बघा समोरचं जे अक्षर आहे ज्ञ, ज्ञानेश्वराचा ज्ञ सुद्धा याला म्हणतो आपण, ज्ञ ज्ञ. आता हे ज्ञ कशा प्रकारे लेखन करतात ते आपण बघूया. बघा चित्राकडे तुम्ही जिथे दिलं आहे स्क्रीनवर चित्र आहे त्याकडे लक्षपूर्वक पहा. पहिल्या यात काय केलं त्यांनी, अशी एक आडवी रेषा त्यांनी डावीकडे नेली आहे. मग डावीकडे नेल्यानंतर दोन सारखा आकडा तयार केलेला आहे इथं बघा त्यांनी दोन नंबरवर दोन लिहितात ना मराठीमध्ये, त्या दोन साकडा दोन सारखा आकडा तयार केलेला आहे मराठीचा, पण तो चिपकून आहे याला त्या आडव्या रेषेला. मग त्यांनी काय केलं आहे, एक उभी रेषा जोडलेली आहे आणि व वर आडवी रेषा दिलेली आहे. अशा प्रकारे हे ज्ञ अक्षर आहे, ज्ञानेश्वराचा ज्ञ हे अक्षर आहे, हे परिपूर्ण झालेलं आहे. आणि तुम्ही जर चांगल्या प्रकारे निरीक्षण केलं, चांगल्या प्रकारे बघितलं तर तुम्हाला हे चांगल्या प्रकारे लिह लिहायचं आहे, लिहिता येईल आणि अशा स्ट्रोकनुसार लिहायचं. आता बघा इथे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजते. हे बघा एक आडवी रेषा काढली आहे. आडवी रेषा काढल्यानंतर तिथे दोन सारखा त्यांनी आकडा तयार केला, कैचीसारखी, मराठीतले दोन राहतात, आणि एक उभी रेषा जोडलेली आहे त्याला चिपकून आणि एक आडवी रेषा दिलेली आहे. आणि तुम्हाला काय करायचं, तुमच्या पुस्तकामध्ये हे दिलेले आहे असे डॉट डॉट प्रकारचे, तुम्हाला प्रत्येक स्ट्रोकला स्ट्रोकला प्रत्येक इथे जे अक्षर आहे त्यांनी गट तयार केलेले आहे, चार गटामध्ये अक्षर तयार केलेलं आहे. प्रत्येक वेळेस काय करायचं, पेन्सिल असं घोटायचं आहे, गिरवायचं आहे आणि मग आपल्याला पूर्ण अक्षर येत नाही तोपर्यंत, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला गिरवायचं आहे. मग गिरवून झाल्यानंतर आपल्याला दोन रगीमध्ये वह्या लिहायचं किंवा तुमच्या पुस्तकात जागा आहे तिथे लिहायचं आहे. आता याच्यावर आधारित आपण काही शब्द पाहूया. आज्ञा म्हणा, आज्ञा, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, स्क्रीनवर जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे ज्ञानेश्वर. आता याच्यावर ज्ञवर आधारित काही आपण शब्द बघूया. ज्ञान, प्रज्ञा, आज्ञा, ज्ञानदेव. आता खूप सारे ज्ञवर शब्द तयार होतात. ते शब्द आपल्याला काय करायचे आहे, पाठ्यपुस्तकात शोधून काढायचे आहे. जिथे इथं ज्ञ येतो त्याला गोल करायचे आहे आणि आपल्याला ज्ञ काळजीपूर्वक लक्षात घ्यायचा आहे. तुम्ही जर अशा प्रकारे सराव कराल तर तुम्हाला चांगल्या प्रकारे तो ज्ञ लक्षात येईल आणि तुम्हाला कुठेही दिसेल तो ज्ञ. समजा तुम्ही चालत आहात रस्त्याने, तुम्हाला एखाद्या ठिकाणी अक्षर लिहिलं आहे, शब्द लिहिला आहे, त्या शब्दामध्ये तुम्हाला ज्ञ दिसत असेल तर तुम्ही चटकन तो हात दाखवा, तुम्हाला बघा ज्ञ आहे म्हणून. अशा प्रकारे आपल्याला या सर्वाचा फायदा येईल. आता समोरचं अक्षर बघूया, अक्षर गटातलं या. बघा आता हे नवीन आलेला स्वर आहे या. या याचा उच्चार कसा होतो, या. बघा स्क्रीनवर तोपर्यंत म्हणायचं आहे आपल्याला या या. आता ह्या याचं लेखन कसं होते हे बघूया आपण. आता बघा डावीकडल्या बाजूने त्यांनी अर्धगोल काढला आहे, त्याला जोडून पुन्हा डावीकडल्या बाजूला अर्धगोल काढलेला आहे, थोडीशी टोक वर केलेला आहे. मग मधातून त्यांनी एक रेषा काढली आहे, पण त्या रेषेला थोडासा गोलाकार झुकता त्यांनी आकार दिलेला आहे आणि त्यालाच एक उभी रेषा जोडली आहे चौथ्या क्रमांकामध्ये, वर आडवी रेषा दिलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचा मध्ये वर असा चंद्रकार तयार केलेला आहे, चंद्र तयार केलेला आहे त्यांनी. आणि याचं हेच चिन्ह आहे, याची ओळख तीच आहे की वरचा चंद्र, याची ओळख तीच आहे या. आता बघा इथे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजेल. अर्धगोल, कोणत्या तोंडाचा अर्धगोल आहे तो, डावीकडचा तोंडाचा अर्धगोल, त्याला पुन्हा डावीकडच्या तोंडाचा अर्धगोल चिपकवलेला आहे, थोडासा टोकवर केलेला आहे. मग त्यांनी एक रेषा काढली आहे, रेषा सरळ, आडवी रेषा सरळ काढली नाही, थोडीशी आडवी रेषा त्यांनी झुकवलेली आहे थोडंसं, आणि त्याला एक उभी रेषा जोडलेली आहे. वर आडवी रेषा दिलेली आहे डोक्यावर टोपी, आणि चंद्र काढलेला आहे, हा महत्त्वाचा आहे. असा त्यांनी अर्धगोल काढलेला आहे, चंद्र काढलेला, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हे याचं काय आहे, चिन्ह आहे, ते याचं हे स्वर चिन्ह आहे. आता यावर आधारित आपण काही शब्द बघूया. बघा रॅट, बघा वर र आहे त्यावर अर्धचंद्र आहे, रॅट. म्हणजे कोणत्याही अक्षरावर जर अर्धचंद्र आला तर उच्चार कसा होतो बघा, र वर आलाय रॅट, क वर आलाय कॅमेरा. बघा कॅमेरा म्हणजे क अधिक याचा उच्चार आला कॅमेरा, बघा कॅमेरा. ह वर आलाय हॅट, हॅट. आता बघूया हे चिन्ह कसं असते. हे बघा, हे चिन्ह आहे, हे याचं स्वरचिन्ह आहे, हे याचं स्वरचिन्ह आपल्याला काळजीपूर्वक आपल्याला बघायचं आहे. आणि हे स्वरचिन्ह ज्याही अक्षरावर येईल त्याचा उच्चार कसा होतो हे आपण समोरच्या याच्यामध्ये काही शब्दारूपात पाहणारच आहे की हे चिन्ह ज्यावर आलं, ज्या अक्षरावर आलं त्याचा उच्चार कसा होतो. बघा बघा, सॅक, मॅट, कॅट, बॅटरी. म्हणजे यावरून काय समजलं आपल्याला, ते अक्षर प्लस या, सवर आलं स्या झालं, मवर आलं म्या झालं, कवर आलं क्या झालं, बवर आलं ब्या झालं. सॅक, मॅट, कॅट, बॅटरी. म्हणजे त्याचा उच्चार, त्या याचा उच्चार आणि त्या अक्षराचा उच्चार आपल्याला एकत्र करावा लागतो. Sat, mat, bat, cat, battery. बघा अशा प्रकारे आपल्याला उच्चार करावा लागतो. आता बघा आ, हे समोरचं अक्षर आहे आ, हे स्वर आहे, हा नवीन आलेला स्वर आहे. या आणि आ ह्या नवीन आलेला स्वर आहे. आता बघा याचं लेखन कसं होते ते बघूया. पुन्हा डावीकडचा त्यांनी अर्धगोल केला आहे, त्याला जोडला दुसरा डावीकडचा अर्धगोल थोडा टोक वर केलेला आहे. मग त्यांनी मधातून अशी एक रेषा काढलेली आहे, थोडीशी त्यांना झुकता आकार दिलेला आहे वरच्या तोंडाचा, हां, आणि मग त्याला एक उभी रेषा जोडली आहे, पुन्हा त्याला उभी रेषा जोडली आहे, वर आडवी रेषा दिली आहे, आ तयार झाला आणि त्यावर चंद्र दिला, तो झाला आ. काय झाला? आ. बघा तोंड असं पूर्ण प्रकारे असं फाडलं जाते, असं आ. आपण जेव्हा उच्चार करतो ना तेव्हा आ असा उच्चार येतो. आता बघा चांगल्या प्रकारे कसं लेखन करता येईल आपल्याला हे समोर बघूया. बघा डाव्या तोंडाचा अर्धगोल, त्याला पुन्हा डाव्या तोंडाचा अर्धगोल चिपकवला आहे, मधामधून त्यांनी एक रेषा काढलेली आहे, पुन्हा त्याला उभी रेषा जोडलेली आहे, मग पुन्हा त्याच्या बाजूलाच उभी रेषा जोडली आहे, आ तयार झाला, वर आडवी रेषा दिली आहे आणि त्याच्या डोक्यावर काय दिला, आच्या डोक्यावर दिला चंद्र, आणि अशा प्रकारे आ झाला. अशा प्रकारे तुम्ही बालमित्रांनो जर लेखन करत असाल तर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे सोपं पद्धतीने तुम्हाला लिहिता येईल, कारण की ह्या शास्त्रीय पद्धती आहे. या प्रकारे आपल्याला लिहिणं अतिशय गरजेचं आहे. जर तुम्हाला अक्षर जर सुवाच्य काढायचं असेल तर तुम्हाला या प्रकारे लेखन करावेच लागेल आणि सराव केल्या नंतरच आपल्याला अशा प्रकारे चांगल्या प्रकारे अक्षर काढता येईल. खूप अक्षरं खूप विद्यार्थ्यांचे अक्षर कसे की नाही घाणेरडे असतात, कारण की त्यांना का त्यांना स्ट्रोक कसे काय लिहायचे माहीत नसतात. आता बघा इथे या आचा उच्चार शब्द काही आलेला आहे, डॉग. बघा Dog, otter, otter. जोपर्यंत स्क्रीनवर तुम्हाला उच्चारायचा आहे म्हणजे तुम्हाला तो शब्द काय होईल? Wall, wall, wall. आणि आता बघा, हे आचं चिन्ह आहे. कसं चिन्ह आहे? एक उभी रेषा, त्याला आडवी रेषा वर डोक्यावर आणि एक चंद्र, अर्धगोल चंद्र आहे. अशा प्रकारे आचं चिन्ह आहे. आता हे आचं चिन्ह अक्षरावर आलं तर कसं होते बघा. मग कॉल, कावर आलाय कॉल झालं, कॉल. आवर आलं ऑफ, कावर आलं कॉट, राव रावर आलं रॉकेट. मग अशा प्रकारे शब्द तयार झाला, कॉल, ऑफ, कॉट, रॉकेट. आणि ज्या ज्या शब्द अक्षरावर हे आ येते त्याचा उच्चार कसा होतो, या प्रकारे होतो. उदाहरणादाखल इथे शब्द दिले आहे. तुम्ही तुमच्या जेवढे काही मूळ अक्षर असेल त्याच्यावर तुम्ही आ लावून शब्द तयार करू शकता. तुमच्या मताने खूप सारे शब्द तयार होतात, खूप सारे शब्द तयार होतात. आणि जास्त करून हे इंग्रजीमधले शब्द आहेत, कॉल, ऑफ, कॉट, रॉकेट. अशा प्रकारे तुम्हाला आचा उच्चाराचे शब्द तुम्हाला शोधायचे आहे. तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये कुठे कुठे आ आला आहे. आता तुम्हाला आ आला असं डायरेक्ट समजत नाही, पण या चिन्हावरून तुम्हाला समजेल. बघा आता समोरचं जे अक्षर आहे ते अम आहे. समोरचं अक्षर आहे अम. आता हे अम चिन्ह कशा प्रकारे अम अक्षर कशा प्रकारे लेखन करायचं हे बघूया. अ सारखंच आहे, डावीकडे अर्धगोल, पुन्हा त्याला डावीकडे अर्धगोल चिपकवला, मधामधून त्यांनी काय केलं, एक आडवी रेषा काढली, त्याला एक उभी रेषा चिपकवली, डोक्यावर आडवी रेषा काढली, हां, आणि वर टिंब दिलं आहे. बघा वर काय दिलं आहे, टिंब दिलं आहे. हे खूपच महत्त्वाचं आहे. याला अनुस्वार सुद्धा म्हणतात, त्या टिंबाला अनुस्वार सुद्धा म्हणतात. बघा आता काही शब्द बघूया आपण. बघा अ वर टिंब आहे, अनुस्वार दिला आहे, मग काय झालं आहे, अंजीर. याचा उच्चार पहा, अंजीर कसा उच्चार होतो, अंगठी. बघा अवर टिंब आहे, अंगठी.
हा आपल्याला उच्चार लक्षात घ्यायचा आहे. अंडी वा अंडी अशा प्रकारे जेव्हा हा अनुस्वार येतो, अम येतो, तो त्या प्रकारे त्याचा उच्चार बदलतो. आता बघा इथं छान पद्धतीने तुम्हाला लेखन कसं करायचं दिलं आहे. अर्धगोल डावीकडचा, पुन्हा त्याला अर्धगोल, रेषा आपण बघितलंच आहे, हे पुन्हा बघू. मग त्याला एक उभी रेषा जोडली आहे, वर आडवी रेषा दिली आहे आणि वर टिंब दिला आहे, एक टिंब दिला आहे, त्याला अनुस्वार म्हणतात. आणि या अनुस्वाराचं वाचन कसं करायचं आपण काही शब्दामध्ये बघितलंच आहे. तर आपल्याला जेव्हा जेव्हा हा अनुस्वार बघा, हा अनुस्वार अक्षरावर येतो तेव्हा त्याचा उच्चार कसा होतो हे आपण काही शब्द वाचनामध्ये पाहिलंच आहे. आता ह्या जो अम आहे याचं स्वरचिन्ह बघूया. बघा, एक आडवी रेषा आहे आणि वर टिंब आहे, म्हणजे अक्षराच्या वर तर फक्त टिंब येते, अक्षराच्या वर तर टिंब येते आणि त्या टिंबानुसार त्या अक्षराचा उच्चार बदलतो. आपण मागे काही उदाहरणादाखल शब्द पाहिलेले आहे, त्या शब्दावरून आपल्याला समजलं असेल की कशा प्रकारे उच्चार होतो. आता बघा इथं अजून छान प्रकारे बघूया. बघा अंक, पहा कसा शब्द तयार होऊ राहिले. अंक अवर आलाय, अनुस्वार अमचं चिन्ह आलाय. अंगठी, अंबारी, अंगण. पहा पुन्हा वाचून दाखवतो कसा पहा कसा फरक होतो. जर हा अनुस्वार हे टिंब जर आला आहे, हा अमचं स्वर चिन्ह आला आहे तिथं, तर कसा हे अमचं चिन्ह आहे एक टिंब. अंक, अंगठी, अंबारी, अंगण अशा प्रकारे इथे काय होतो, त्या अक्षराच्या उच्चारामध्ये बदल होतो. अंक, अंगठी, अंबारी, अंगण. आता तुम्ही जेवढे काही मुळाक्षर वाचले असेल, स्वरगट लक्षात घेतले असेल, अक्षरगट लक्षात घेतले असेल, तेवढ्या याच्यावरून आपल्याला ते अम हे चिन्ह लावायचं आहे. बघा आता समोरचा आहे आहा. आहा. आता हे आहाच आपल्याला जोपर्यंत स्क्रीनवर तो म्हणायचं आहे आहा. आता हे कशा प्रकारे लिहायचं बघा, पुन्हा मागे जसे अक्षर लिहिले आपण त्याच प्रकारे डावीकडचा अर्धगोल, त्यांना पुन्हा डावीकडचा अर्धगोल चिपकवला आहे. मधामधून त्यांनी एक आडवी रेषा काढली आहे, सरळ आडवी रेषा नाही आहे, ते थोडंसं त्याला झुकवलं आहे वरच्या बाजूला थोडंसं अर्धगोल केल्यासारखं, आणि त्याला एक उभी रेषा जोडली आहे. पाच नंबरवर आडवी रेषा काढली आहे, सहा नंबरवर एक टिंब, सात नंबरवर एक टिंब, असे दोन टिंब दिले आहे.
आता याला विसर्गसुद्धा म्हणतात. बघा, याला विसर्गसुद्धा म्हणतात. आता ह्या जे आहे हा जो चिन्ह आहे बघा, आता इथे उषाकाल शब्द इथं शला लागला आहे, उषाकाल, याचा उच्चार झाला उषाकाल. ह्या जास्त करून हे मराठीमध्ये क्वचितच अशा अक्षराला लागतो, जास्त जास्त याचा वापर होत नाही. आता बघा कुठे कुठे लागला आहे याचं शब्द दिले आहे काय त्यांनी, कोणत्या कोणत्या अक्षराला लागला, कसं त्याचं उच्चारण होते. बघा, स्वतः पहिला शब्द आहे स्वतः, माझ्या मागून म्हणा आणि काळजीपूर्वक लक्षात घ्या. स्वतः, दुःख, शतशः, अंशतः, अंतकरण, पूर्णता, निसंशय, विशेषता, निसंकोच. बघा आता इथे तुम्हाला इथे नऊ शब्द दिलेले आहे. तुम्हाला पाठ्यपुस्तकात शोधायचं आहे की कुठं कुठं हे आहा लागलेला आहे, आचं स्वरचिन्ह लागलेलं आहे. आता हे आचं जे स्वरचिन्ह लागल्यानंतर बघा काही काही ठिकाणी याचा उच्चार बदलला, काही काही ठिकाणी बदलला नाही. पण पुन्हा वाचन करून दाखवतो, वाचन लक्षात घ्या तुम्हाला, मग तुम्हाला समजूनच जाईल कुठं उदार म्हणजे उच्चार बदललेला आहे. स्वतः, दुःख, शतशः, अंशतः, अंतकरण, पूर्णतः, निसंशय, विशेषतः, निसंकोच. बघा अशा प्रकारे काही ठिकाणी. आता पहा हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, याला विसर्ग म्हणतात. आचं हे स्वरचिन्ह आहे, याला विसर्ग म्हणतात. आहाचं हे स्वरचिन्ह आहे, हे स्वरचिन्ह आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे हे स्वरचिन्ह म्हणजे कुठे कुठे लागते, त्याचा उच्चार कसा होतो. आता बघा काही अर्थपूर्ण, आता आपण जेवढेही अक्षरगट पाहिले आहे त्या अक्षरगटावर आता एक ते नऊ अक्षरगट झाले, परिपूर्ण अक्षरगट झाले, संपूर्ण अक्षरगट संपले. त्याच्यावर आता अर्थपूर्ण शब्द बघूया. विंचू, माझ्या मागं म्हणा, विंचू, थंडी, किसन, विशेषतः, गैरहजर, कॅरम, बोकड, औषध, शतशः, ऑफिस, संततधार, बॉल, आनंद, लंगडी, नागपंचमी. अशा प्रकारे अर्थपूर्ण शब्द आहे. आता हे एवढे शब्द नाही आहे, खूप सारे शब्द तुम्हाला तयार करता येतात. आता तुमचे अक्षरगट एवढ्यापर्यंत आलेच आहे, म्हणजे नऊपर्यंत तुम्ही वाचन केलेलं आहे. आता बघा काही वाक्य वाचन बघूया. मी वाक्य वाचतो, माझ्या नंतर म्हणा किंवा माझ्यासोबत म्हणा किंवा लक्षात घ्या स्क्रीनवर.
ज्ञानदाने परीक्षेत पहिले बक्षीस मिळवले. शांता जोडाक्षरे लिहायला शिकली. मी शतशः आपली आभारी आहे. आकांक्षा सुशिक्षित मुलगी आहे. मंदाकिनीने वंदे मातरम गीत गायले. अशा प्रकारे याच्यावर वाक्य तयार केलेलं आहे. आता वाक्य तुम्हाला सहज तयार करता येणार नाही, याकरता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या शिक्षकाची मदत घ्या, घरी असाल आईवडिलाची मदत घ्या, मोठ्या भाई भाऊ बहिणीची मदत घ्या. या आधारे तुम्हाला वाक्य आणि कसं एकदा तर तुमचा सराव झाला, एकदा तुम्हाला समजलं की कशा प्रकारे तयार करायचं आहे वाक्य. पहिले काय करायचं, शब्द तयार करायचे. जास्तीत जास्त शब्द तयार केल्यानंतर मग पुन्हा वाक्य वाक्य तयार करायचे आहे मग त्या शब्दावरून आधारित. आता बघा इथे वाचनपाठ तयार केलेला आहे. आता इथे वाचनपाठ अभ्यासू. सदा कागद आण, वामन कागद आण, आई नाव बघ, ताई नाव बघ. पहा किती सोपा वाचनपाठ आहे. वाचनपाठाचं नाव नाव आहे आणि किती सोपा वाचनपाठ आहे. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, वाचनपाठ तयार करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला वाचनपाठ तयार करायचा आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे आणि सोपे सोपे असे शब्द आहेत, सोपे सोपे शब्द आहे. पुन्हा आपण वाचनपाठ वाचूया. सदा कागद आण, वामन कागद आण, आई नाव बघ, ताई नाव बघ. आता तुम्ही मनातल्या मनात काही वेळ म्हणा, काही जोपर्यंत स्क्रीनवर आहे तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, वाचन करायचं आहे. आता बघा समोरचा वाचनपाठ आहे रंगपंचमी. वाचनपाठाचं नाव आहे रंगपंचमी. रंगपंचमी आली, मुले रंग खेळू लागली. तांबडा रंग पिवळा रंग, भिजून चिंब झाले अंग. सायंकाळ झाली तरी मुले होती रंगात दंग. बघा सुंदरसा असा वाचनपाठ आहे रंगपंचमीचा. होळीच्या दिवशी तुम्ही खेळता ना रंगपंचमी, त्याचा त्यांनी वाचनपाठ तयार केलेला आहे. तर बालमित्रांनो असे वाचनपाठ आपल्याला तयार करायचे आहे. वर्ग एक ते पाचपर्यंत हे महत्त्वपूर्ण आपल्याला हे अक्षरगट आहे. आता बघा वाचनपाठ, आता राम रावण वाचनपाठ वाचन करतो, माझ्या मागून आपल्याला म्हणायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे म आणि तुम्हाला वाचता येत असेल तर माझ्यासोबत सुद्धा म्हणायचं आहे. वानराची सेना लंकेला गेली, रामाची रावणाची लढाई झाली, वानर वानरांनी राक्षस ठोकले फार.
बघा, वानरांची सेना लंकेला गेली, रामाची रावणाची लढाई झाली, वानरांनी राक्षस ठोकले फार. असा छानसा राम रावण अक्षर वाचनपाठ दिलेला आहे. आता समोरचा वाचनपाठ बघा, सहभोजन. चंपा व चंदाने कांदा भाकर आणली, नेहाने आणली दही चटणी, झुणका आणला जोयाने, पुरी आणली परीने, बासुंदी आणली वासंतीने, शाळेत अंगत पंगत छान झाली. तर अशा प्रकारे हा वाचनपाठ आहे. जोपर्यंत स्क्रीनवर दिसतो आपल्याला वाचन करायचं आहे. आणि काय करायचं आहे, स्क्रीन थांबवूनसुद्धा वर्ग शिक्षकांनी पालकांनी स्क्रीन थांबवून सुद्धा तुम्ही वाचन करून घेऊ शकता किंवा वाचन करून दाखवू शकता. आणि अशा प्रकारे बालमित्रांनो आपण शिकू शकता. याकरता आपल्याला पालकांची मदत घ्यायची आहे, वर्ग शिक्षकांची मदत घ्यायची आहे आणि ह्या व्हिडिओद्वारे आपण घरी छान प्रकारे अभ्यास करू शकता. काही शंका असल्यास आपल्या आईवडिलांना विचारू शकता घरी. आता बघा समोरचा वाचनपाठ आहे, देश माझा देश. मी भारतात राहतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझा देश मला खूप आवडतो. असा हा वाचनपाठ आहे. आता स्क्रीनवर जेवढा वेळ राहते हा वा वाचनपाठ तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, हा वाचनपाठ वाचायचा आहे. आणि जो शब्द आला नाही, बघा वाचन कर कोणते शब्द शब्द वाचन करताना आपल्याला काही पद्धतीचा वापर करताय, जो शब्द येत नाही त्याच्याखाली पेन्सिलनं टिक मार्क करायची. तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या वाचनपाठ, तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या. जो शब्द येत नाही तो त्याच्यामागे त्याच्या खाली टिकमार्क करा आणि सराव करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.